तुझ्या डोळ्यातील लाली, तुझ्या डोळ्यातील लाली आली बरं खाली, तुझ्या डोळ्यातील लाली आली बरं खाली, इन्स्टा प्रेम करणे हे बरे नाही. इन्स्टा प्रेम करणे हे बरे नाही. ऑनलाईन होतो मी, ऑनलाईन होतीस तू, ऑनलाईन हो होतो मी, ऑनलाईन होतीस तू, पुन्हा ऑफलाईन होणे हे बरे नाही. धन्यवाद. माझ्या पोस्टला शून्य मिनिटात लाईक करणे, माझ्या पोस्टला शून्य मिनिटात लाईक करणे, कमेंटसुद्धा सोडणे हे बरे नाही. काल माझा डीपी वाटला तुला भारी, काल माझा डीपी वाटला तुला भारी, मोबाईल ओठाने चुंबणे हे बरे नाही. तुझी इन्स्टा स्टोरी चोरून बघतो मी, तुझी इन्स्टा स्टोरी चोरून बघतो मी, म्हणून पुन्हा पुन्हा ठेवणे हे बरे नाही. कालची तुझी ती रील मला नाही आवडली, कालची तुझी ती रील मला नाही आवडली, तू मलाच टॅग केली हे बरे नाही. माझी रील साधी, माझी रील साधी खरडल्या दोन कवितेच्या ओळी, माझी रील साधी खरडल्या दोन कवितेच्या ओळी, त्यांनाही बहुत खूप बहुत खूप म्हणणे हे बरे नाही. दोन दिवसाआड तू इन्स्टा लाईव्ह येतेस म्हणे, दोन दिवसाआड तू इन्स्टा लाईव्ह येतेस म्हणे, मी नाही म्हणून तुझे परतणे हे बरे नाही. माझ्या बड्डेला तू इन्स्टा स्टोरी ठेवणे, माझ्या बड्डेला तू इन्स्टा स्टोरी ठेवणे, मेन्शन करून पुन्हा मलाच डी एम करणे हे बरे नाही. माझा भाऊ, माझी बहीण, माझे नात्यांचे धागे, माझा भाऊ, माझी बहीण, माझे नात्यांचे धागे, त्यांना जबरदस्ती फॉलो करणे हे बरे नाही. <laughs> धन्यवाद, धन्यवाद. आईने परवा आईने परवा इन्स्टावर फोटो पूजेचा टाकला, आईने फो परवा इन्स्टावर फोटो पूजेचा टाकला, त्याखाली हर हर महादेव लिहिणे हे बरे नाही. शेवट करतो. इन्स्टा एक ॲप, इन्स्टा एक ॲप मोबाईल यंत्र असणे, इन्स्टा एक ॲप मोबाईल यंत्र असणे, न भेटताच प्रेम करणे हे बरे नाही. धन्यवाद.